नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण वृश्चिक राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य बघणार आहोत. सर्वात प्रथम ग्रहांची स्थिती पाहूयात. राशीस्वामी मंगळ हे तुमच्या आठव्या घरात आहेत. सातव्या घरात गुरु, चौथ्या घरामध्ये शनी तर पाचव्या घरामध्ये राहू विराजमान आहेत. दहाव्या घरामध्ये सूर्य आणि बुध तसेच अकराव्या घरामध्ये शुक्र व केतू हे विराजमान आहेत. तुमचं आठवं घर हे आरोग्याच्या दृष्टीने चांगले नाही आहे, त्यामुळे आरोग्याचे त्रास या महिन्यात तुम्हाला जाणवू शकतील. तुमची रोगप्रतिकार क्षमता कमी होईल. डोकेदुखी, मानसिक व शारीरिक त्रास तुम्हाला जाणवू शकतील. तुमचा चिडचिडेपणा थोडा वाढलेला असणार आहे, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांचा विचार करता पाचवं घर जिथं राहू आहेत ते अभ्यासात विघ्न आणण्याचा प्रयत्न करतील. तुमचं अभ्यासामध्ये मन लागणार नाही, मन इतर गोष्टींकडे वळेल, पण गुरु हे तुम्हाला मदत करतील, तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकतील, तसेच मार्गातले अडथळेही दूर करतील. सुरुवातीला थोडे प्रॉब्लेम येतील, पण त्यातून मार्गही निघेल. प्रेमी जीवनामध्ये जोडीदार थोडा त्रास देऊ शकेल. कधी एक दिवस चांगला तर कधी एखादा दिवस वाईट असेल. तुमच्यातले नाते कधी बिघडलेले दिसेल तर कधी तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये गोडवा जाणवेल. राहू हे तुमच्या पाचव्या घरात आहेत, त्यामुळे तुमच्यामध्ये काही किरकोळ वाद होऊ शकतात, त्यामुळे थोडी काळजी घ्या. वैवाहिक आयुष्याचे सातवे घर, त्यात गुरु आहेत. तुम्ही ह्या महिन्यामध्ये फ्युचर प्लॅन कराल, एखादा प्रवास कराल, कुटुंबातील प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करताल. ह्या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराची प्रगती होईल, त्यांची प्राप्ती वाढलेली दिसेल. ह्या महिन्यामध्ये भाग्य तुमचं खूप साथ देईल. राशीमध्ये सूर्य बुध हे आहेत, तसेच मंगळ हे तुम्हाला थोडा त्रास देतील, त्यामुळे कामे तुमची लांबतील, कामे लवकर होणार नाहीत. करिअरसाठी दहावं घर, त्यामध्ये बुध व सूर्य यांचा बुधादित्य राजयोग आहे. सोळा सप्टेंबरनंतर तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळंच वळण आलेलं दिसेल. तुमच्यातला एक प्रकारचा कॉन्फिडन्स वाढलेला असेल. सूर्य हे तुम्हाला तेज देतील, कामात यश देतील. फक्त तुम्ही तुमच्या रागावरती थोडा कंट्रोल ठेवा. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना सोळा सप्टेंबरच्या आधी नोकरीच्या संधी मिळतील. बिझनेस देखील ह्या महिन्यामध्ये तुमचा चांगला असणार आहे. थोडा खर्च, धावपळ होईल, पण त्यातून तुम्हाला प्रॉफिट चांगला मिळेल. तुमच्या कामातला उत्साह वाढलेला असेल.
तुमची जी कामे आहेत ती सगळी पूर्ण होतील. या महिन्यामध्ये आयुष्यातले मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. वयस्कर व्यक्तींना हा महिना मिश्र स्वरूपाचा असेल. काही चांगल्या गोष्टी घडतील तर काही गोष्टींवरून तुमच्या घरामध्ये छोटे मोठे वाद संभवतील. या महिन्यात नातेवाईकांना भेटण्याचे योग मिळतील. या महिन्यामध्ये तब्येतीची मात्र थोडी काळजी घ्यावी लागेल. दातदुखी जाणवू शकेल, तसेच पोटाचे आजार जाणवतील. बी पी तसेच डायबिटीज असणाऱ्या लोकांनी थोडी आरोग्याची काळजी घ्या. बाकी महिना त्याचा उत्तम असेल. तर ही होती वृश्चिक राशीची सप्टेंबर महिन्याची माहिती. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.